नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या शिमला मिरची अशी चाळणीवरती वाफवून करणार आहोत. चला तर मग ही नेमकी कशी करायची ते पाहूयात. तर इथं बघा, छोट्याच इथं मी शिमला मिरची घेतल्या आहेत आणि आजची रेसिपी करण्यासाठी ना आपल्याला अशाच छोट्या शिमला मिरच्या हव्यात. अगदी मोठ्या घेतल्यात तरी हरकत नाही, पण शक्यतो करून अशा छोट्या मिरच्या घ्या. आता ह्या घेतलेल्या शिमला मिरची ना स्वच्छ अशा पाण्याखाली धुवून घेतलेल्या आहेत, कारण ना चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायच्या. चिरल्यानंतर कुठलीही भाजी ही धुवायची नाही. या शिमला मिरचीचा ना थोडासा देठ कापायचा आणि बघा मधीतनं अशी चिरून घ्यायची, म्हणजे ना ह्याचे 4 भाग झाले पाहिजे. आता तुम्हाला हवं तर ह्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत ना त्या तुम्ही काढू शकता, पण इथं तर मी काढणार नाही. असं बघायला गेलं तर शिमला मिरची काही तिखट नसते, त्याच्यामुळे मिरच्या नाही काढल्यात ना तरीसुद्धा चालेल. तर बघा अशा पद्धतीनं बाकी सर्व ह्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. बाजारातनं ही शिमला मिरची विकत आणताना ना अशी हिरवीगार तिला चकाकी असते तीच घ्यायची, जरा सुरकुतल्यासारखी वाटली तर ती घ्यायची नाही. आता बघा ह्या सर्व मी शिमला मिरची चिरून झाल्या की आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढई ठेवून ना अर्धी वाटी इतके कच्चे शेंगदाणे घेतलेत. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांना हलके डाग पडले, भाजलेत असे वाटले की ह्याच्यामध्ये ना आपण 1 चमच इतके तीळ घेणार आहोत. शेंगदाणे भाजल्यानंतरच तीळ घालून भाजून घ्यायचे, कारण का तीळ बघा लगेच तडतडायला लागतात, मग शेंगदाणे आपले हे भाजले जाणार नाहीत. त्याच्यामुळे शेंगदाणे भाजून झाल्यानंतरच तीळ घालायचे. शेंगदाणे आणि तीळ भाजून झाल्यानंतर ना खाली एका डिशमध्ये काढून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये ना अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं किसलेलं घालून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत हा पदार्थ करायचा आहे त्याच्यावर ना हे सर्व जे वाटणाचे आता मी जिन्नस भाजते ना त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. बघा हे आपलं खोबरं भाजत असताना ना तेल घालायचं नाही, कारण खोबरं जे आहे त्याचा स्वतःचा तेलकटपणा असतो ना, त्याच्यामुळे सुकंच असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरंसुद्धा भाजल्यानंतर खाली एका डिशमध्ये काढून घेतलंय. आणि आता त्याच कढईमध्ये गॅस मध्यम ठेवून ना 2 चमचे इतकं बेसनचं पीठ घेतलंय. आणि बघा बेसन पिठाचा असा लालसर रंग येईपर्यंत भाजायचं बरं का. आता हे आपलं बेसन पीठसुद्धा भाजून झालं, आता बाजूला ठेवू. आपल्याला त्याच गॅसवरती ना आणखीन एक कढईमध्ये 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवूयात, म्हणजे पाण्याला उकळी आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे. तोपर्यंत ना आपण इथं एक वाटण करून घेऊयात. बघा मिक्सरचं भांडे घेतलंय आणि आपण सर्व जिन्नस जे भाजले ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. म्हणजेच की शेंगदाणे, तीळ, खोबरं आपण हे भाजलं होतं तर ते काढून घेतलं. 4 ते 5 इतक्या लसणाच्या कुड्या, अर्धा चमच इतके जिरं, अर्धा चमच इतका गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमच इतकी धना पावडर. हे सगळे मसाले तुम्ही नंतर वापरलात तरीसुद्धा चालेल, पण कसं आहे माहिती आहे का, असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करताना सगळे मसाले घातले ना तर त्या सर्वांचा छान प्रकारे एकजीव होतो ना, म्हणून इथं मी मसालेसुद्धा घातलेत. बघा पाव चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतका कांदा लसूण मसाला, पाव चमच इतकी हळद, चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता.
चटपटी फ्लेवरसाठी ना थोडासा लिंबाचा अर्धा भाग आहे ना त्याचासुद्धा पाव भाग इतका लिंबाचा रस पिळायला आहे, किंवा इथं तुम्ही अमचूर पावडर वापरू शकता. पाणी न घालता मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं. बघा ह्या पद्धतीचं हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. पाणी जरासुद्धा आपल्याला वापरायचं नाही. आता बघा पाणी जरासुद्धा न वापरताना छान प्रकारे इथं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. गरज वाटलीच तरीच तुम्ही साधारण 2 चमचे इतकं पाणी घालून हे वाटण करू शकता. आता बघा हे वाटण एका डिशमध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर आपण जे भाजून ठेवलेलं बेसनचं पीठ होतं बघा ते सुद्धा इथं घालून घेतलेलं आहे. वाटण करत असताना बघा कोथिंबीर मी घातली नव्हती, कारण जेव्हा आपलं वाटण आहे ना ते जरा काळसर होतं ना म्हणून मी वापरली नव्हती. तुम्हाला हवं तर वापरू शकता, पण इथं आता ना मी बारीक चिरून भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. बघा हाताने छान प्रकारे आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे, सर्वांचा एकजीव असा करून घ्यायचा आहे. हा एकजीव करत असताना ना ह्याच्यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आज आपण करत आहोत शिमला मिरचीचं भरीत. हे शिमला मिरचीचं भरीत आहे ना ते 2 ते 3 दिवस अगदी खराब होत नाही, कारण आपण जरासुद्धा पाण्याचा कुठेच वापर करणार नाही आहोत. आता बघा ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता आपण तयार केलेला जो मसाला आहे ना तो ह्या शिमला मिरचीमध्ये भरणार आहोत. आता आपण तयार केलेला जो मसाला आहे ना तो तुम्ही वांग्यामध्ये भरून भरीत वांगी करू शकता, त्याचबरोबर कारल्यामध्ये सुद्धा भरू शकता. तोंडली असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला भरून तुम्ही तोंडल्याचं भरीत करू शकता, किंवा ती लांब मिरची असते बघा पोपटी रंगाची, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला भरून ती सुद्धा छान प्रकारे फ्राय करून घेऊ शकता. अगदी खायला छान लागते. आणि असा हा मसाला करून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी आठवडाभर खराब होत नाही बरं का, कारण ह्याच्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही. जे आपण मसाला केला ना तो छान सडसटी सुटा सुटा झाला आहे ना त्याच्यामुळे तो लवकर खराब होत नाही. आता आपला तयार मसाला बघा ह्या ढोबी मिरचीमध्ये ना असा भरून घेतलेला आहे. असा दाबून दाबून भरून घ्यायचा बरं का, म्हणजे तो मसाला ना बाहेर यायला नको. मी जेवढा मसाला केला आहे तेवढा बरोबर ह्या सर्व ढोबी मिरचीमध्ये भरून घेतला आहे. आता इथे ह्या मिरच्या तर आपल्या भरून झाल्या. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. आता त्याच्यावरती ना अशी आपण चाळण ठेवूयात. चाळणीला तेल वगैरे लावण्याची काहीच गरज नाही. आता एक एक करून आपण ही भरली जी मिरची आहे ना ती इथं ठेवून घेणार आहोत. बरेच जण ह्या मिरचीला ना शिमला मिरची म्हणतात, पण आमच्या भागाकडे ना ढबू मिरची म्हणतात बरं का, अशा ह्या छोट्या मिरचीला. आता बघा ह्या मिरच्या ठेवून झाल्या की याच्यावरती झाकण ठेवूयात. मध्यम आचेवरती आपण 10 मिनटं ह्या वाफून घेणार आहोत. अगदी तुम्ही 7 ते 8 मिनिटांनी चेक केलात ना तरीसुद्धा चालेल. तर इथं बरोबर 10 मिनटं झालीत आणि चेक केलं तर ही ढोबी मिरची ना छान प्रकारे शिजली गेलेली आहे. म्हणजेच की आपली इथं ही शिमला मिरची छान प्रकारे वाफून झाली. बघा ह्याच्यातला मसाला जरासुद्धा बाहेर आलेला नाही आणि खालीसुद्धा बघा कढईमध्ये जरासुद्धा मसाला नाही. आपण ही चाळण खाली काढून घेऊयात. बघा आपण ह्याच्यामध्ये मसाला जो दाबून दाबून भरला ना त्याच्यामुळे बाहेर आलेला नाही.
बरेच जण बघा डाएट करत असतात ना, ते ऑइली म्हणजेच की तेलकट खात नाहीत. मग तुम्ही अशी सुद्धा शिमला मिरची बिना तेलाची खाऊ शकता. पण हे जे आपण भरीत केलं ना शिमला मिरचीचं, ते छान आणखीन चविष्ट चटपटीत एकदम टेस्टी लागण्यासाठी ना थोडंसं आपण फ्राय करून त्याच्यासाठी ना गॅसवरती पॅन ठेवून फक्त अर्धी पळी इतकंच तेल घातलेलं आहे, जास्तसुद्धा आपल्याला तेल घालायची गरज नाही. आणि आपल्या ह्या वाफवलेल्या ज्या डबू मिरच्या आहेत त्या एक एक करून आपण ठेवून घेऊयात. आता गॅस मात्र मध्यम तो कमीच ठेवायचा. आता हे शिमला मिरचीचं भरीत करत असताना त्याच्या आतमध्ये तर आपण मसाल्यामध्ये मीठ वापरलंच, पण वरून आता थोडंसं इथं मीठ भुरभुरून घेणार आहोत. म्हणजे ही शिमला मिरची आहे ना ती वरून छान चविष्ट लागेल ना म्हणून. आता बघा अलटी पलटी करून ना आपल्याला छान अशा ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत बरं, पण अलगदपणे अशा ह्या पलटी करायच्या आहेत बरं का, म्हणजे ना ह्याच्यातला मसाला बाहेर यायला नको ना म्हणून. बघा एक बाजू आपल्याला भाजली अशी वाटली की सगळ्या बाजू ना अशा अलगद अलगद आपल्याला पलटी करून ना ह्या भाजून घ्यायच्या आहेत. बघा साधारण 1 ते 1.5 मिनिटामध्येच ही आपली जी भरली शिमला मिरची आहे ना छान प्रकारे फ्राय होते. आणि बघा ही तर तुम्हाला नरमसुद्धा ही शिमला मिरची झालेली दिसत असेल, म्हणजेच की फ्राय झाले. आता तुम्ही म्हणाल वाफून घेण्याची तर काय गरज होती, म्हणजे डायरेक्ट तेलामध्ये टाकून ही मिरची शिजवली तरी चालेल. पण काय होतं माहिती आहे का, तेलामध्ये टाकल्यानंतर ही मिरची ना तळाला थोडीशी चिटकली जाते किंवा थोडंसं पाण्याचा हपका द्यायला लागतो किंवा थोडंसं पाणी सोडलं तरच ही शिमला मिरची आपली नरम. पण अशी शिमला मिरची केल्यामुळे ना आपण जरासुद्धा कुठेच पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ही 2 ते 3 दिवस खराब होत नाही. आणि अशी फ्राय करून घेतल्यामुळे आणखीन टेस्ट वाढते. बघा कमीत कमी तेलामध्ये म्हणजे अगदी 3 ते 4 चमचे पोहे खायचं असतं बघा तेवढं तेल वापरून ही तर आपण ही शिमला मिरचीचं भरीत केले. आता तुम्हाला बघूनच समजत असेल, वाव अगदी खाण्याची सुद्धा इच्छा झाली असेल, कसलं भारी दिसतंय बघा बरं. वरून छान अशी बारीक चिरली कोथिंबीर आणि थोडेसे तीळ भरभरून घेतलेत. आणि खरं सांगू का, हे शिमला मिरचीचं भरीत ना तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा असं गरमागरम डाळ भात आणि त्याच्याबरोबर हे शिमला मिरचीचं भरीत, आहा एक नंबर अशी टेस्ट लागते. म्हणजे अगदी तुम्ही ना एकदा ही शिमला मिरचीचं भरीत केलात ना तर अगदी तुम्हाला ना शिमला मिरची आणून देतील ते नाही का भरीत केलं तर पुन्हा कर म्हणून, इतकं छान चविष्ट होतं बरं का. आणि मी सांगते ना म्हणून नक्की करून बघा. शिमला मिरचीचं भरीत करत असताना ना आपण मिठाचं, तिखटाचं किंवा चटपटी फ्लेवर येण्यासाठी लिंबू वापरला बघा, त्याच्यामुळे तर आणखीनच छान चटपटी असं आपलं हे वाफेवरती शिमला मिरचीचं भरीत तयार झालेलं आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. पण असे छान छान व्हिडिओ पाहायचे आहेत ना तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.